नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यामध्ये एक शाळा आहे आणि या शाळेमध्ये शिकवणारा एक मुख्याध्यापक आहे आणि या मुख्याध्यापकाची नजर अत्यंत वाईट आहे आणि त्यांनी त्याची नजर त्याच शाळेमध्ये शिकणाऱ्या दहावीच्या तरुणीवर पाडलेली होती आणि दहावीच्या तरुणीला त्यानं स्वतःच्या नादामध्ये ओढलेलं होतं. जेव्हा ती तरुणी त्याच्यासोबत जायला तयार होत नव्हती, त्याच्यासोबत कुठंही काही बोलायला तयार होत नव्हती, तेव्हा त्या शिक्षकानं त्या तरुणीला गुंगीचं औषध दिलेलं होतं आणि गुंगीचं औषध देऊन तिच्यासोबत नको ते कृत्य केलेलं होतं. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर त्या तरुणीचे काही नको तसे व्हिडिओ काढले, नको तसे फोटो काढले आणि तो मुख्याध्यापक त्या दहावीच्या तरुणीबरोबर वारंवार वारंवार त्याच पद्धतीनं करू लागला. आता ती अठरा वर्षापेक्षा कमी होती, तिला काहीही या संपूर्ण गोष्टीची माहिती नव्हती, पण मात्र हा तिला शिकवणारा एक शिक्षक होता, शाळेचा मुख्याध्यापक होता, पण मात्र त्यांनी या संपूर्ण नात्याला काळीमा फासली होती आणि या संपूर्ण प्रकरणामधून ती तरुणी गर्भवती झालेली होती आणि यामुळं संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक खळबळजनक घटना घडली होती. हे काय आहे नेमकं संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तामसा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये एक शाळा आहे आणि त्या शाळेचा एक मुख्याध्यापक आहे. आता त्या मुख्याध्यापकाची नजर त्याच शाळेमध्ये शिकणाऱ्या एका दहावीच्या तरुणीवर पडलेली होती आणि नजर पडल्यानंतर त्याला ती तरुणी आवडू लागली होती, म्हणून त्यानं तिच्यासोबत नको ते कृत्य करायचं ठरवलेलं होतं. पण मात्र ती तरुणी त्याला जोरदार विरोधसुद्धा करत होती. आता ती अशी आपल्या तावडीत सापडणार नाही, सगळं काही करू देणार नाही असं त्या शिक्षकाला वाटलं, म्हणून त्यानं तिला गुंगीचं औषध दिलं आणि गुंगीचं औषध दिल्यानंतर तिला नांदेडला नेलं आणि नांदेडमध्ये नेऊन तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता तिच्यासोबत हा सगळा प्रकार घडत होता आणि त्यानं हा सगळा प्रकार त्याच्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद केलेला होता, त्याचे फोटो आणि व्हिडिओसुद्धा काढलेले होते. दुसऱ्या वेळेला ती तरुणी त्याला विरोध करत होती, आता वा तुमच्यासोबत येणार नाही असं सांगत होती, तेव्हा तो तिला व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत होता आणि तिला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जात होता आणि वारंवार वारंवार तिच्यासोबत अशाच पद्धतीनं करत होता. आता हा सगळा प्रकार ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेला होता आणि तेव्हापासून आत्तापर्यंत हा प्रकार घडत असल्यामुळं या संपूर्ण प्रकरणातून ती तरुणी गर्भवती झालेली होती. जेव्हा ती तरुणी गर्भवती झाली आणि ती माहिती त्या शिक्षकाला मिळाली तेव्हा त्या शिक्षकानं तिचा गर्भपात करायचं ठरवलं आणि अखेर त्यानं तिचा गर्भपातसुद्धा केला. तिचा गर्भपात केल्यानंतर त्याची माहिती त्या तरुणीच्या घरच्यांना मिळाली आणि त्यांच्या तर पायाखालची जमीनच सरकली. त्यांची मुलगी सोळा वर्षाची होती, तिला गर्भवती नेमकं कोणी केलं होतं, काय केलं होतं आणि जेव्हा त्या तरुणीला हा सगळं प्रकरण विचारलं होतं तेव्हा तिनं घडलेलं संपूर्ण प्रकरण तिच्या घा नातेवाईकांना सांगितलेलं होतं. त्यांनी तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली, जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि आरोपी शिक्षिका विरोधात तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि या संपूर्ण घटनेचा तीव्र संताप आजूबाजूच्या परिसरामध्ये घडत होता आणि लोकांनी त्या ठिकाणी कडकडीत बंदसुद्धा पाळला होता. पोलीस ठाण्यावर मोर्चासुद्धा नेलेला होता. पण मात्र या प्रकरणातला जो आरोपी आहे तो मात्र फरार आहे आणि पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पण मात्र त्याच्यावर कारवाई करत त्याचं निलंबनसुद्धा केलं आहे, ते निलंबित झालेलं आहे. पोलीस त्याचा लवकरच शोध घेतील आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करतील असं देखील सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, गुरु आणि शिष्याचं नातं कशा पद्धतीनं असतं हे सुद्धा आजकालच्या शिक्षकांना समजत नाही का? काही मोठावर बोजणारे जे शिक्षक आहेत ते अशा पद्धतीचं कृत्य करतायत, पण त्यांच्यामुळं अनेकांची नावं बदनाम होत आहेत. त्यामुळं ज्या पद्धतीनं हे असे कृत्य करणारे शिक्षक आहेत किंवा आरोपी आहेत यांच्यावर नेमकी कशा पद्धतीची कारवाई व्हायला पाहिजे हे अगदी तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.